तहसील कार्यालय माजलगाव येथे तहसीलदार यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की माजलगावच्या संजय गांधी विभागामध्ये साधारणतः एक दीडशे ते दोनशे बोगस लाभार्थी त्या ठिकाणी घुसळून, जे की अपंग नाहीत, अंध नाहीत, जे कुठलेही विकलांग नाहीत आणि या योजनेत पात्र नाहीत, अशा लोकांना दहा दहा हजार रुपये घेऊन या संबंधित अधिकाऱ्यांनी आणि तहसीलदारांनी त्यांचे नाव याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. ह्या लोकांच्या पात्र यादीतून नाव तत्काळ तत्काळ वगळून संबंधित अधिकाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि जे कोणी वंचित लाभार्थी आहेत, पात्र लाभार्थी आहेत, यांचा याच्यामध्ये समावेश झाला पाहिजे. याच्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या नंतर संबंधित तहसीलदाराला भेटून आम्ही त्याबाबत त्यांना सूचना दिली, परंतु तहसीलदारचा मगरूरपणा इतका आहे की तो सांगतात की तुम्ही मला पुरावे आणून द्या आणि यादी मागितली तर यादी नाही म्हणून सांगतात. म्हणजे एकंदरीत जर प्रशासनाचं जर बघायला गेलं तर या फडणवीस सरकारच्या काळामध्ये प्रशासनाची मुजोरी आपल्याला वारंवार पाहायला मिळत आहे. आम्ही या ठिकाणच्या तहसीलदारचा, तहसील प्रशासनाचा आणि संजय गांधी निराधार योजनेतले जे कोणी अधिकारी यांचा निषेध करतो आणि जे वंचित लोक आहेत यांच्या पाठीशी शेतकरी कामगार पक्ष काल देखील उभा होता, आज देखील उभा आहे आणि जे पात्र वंचित लाभार्थी आहेत यांचं नाव या यादीत समाविष्ट करून संबंधितावर गुन्हे दाखल करेपर्यंत शेतकरी कामगार पक्ष थांबणार नाही.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.